शेती मग ती धान्याची असो वा भाजीची, उत्तम पिकासाठी सूक्ष्मजीव असलेलं सेंद्रिय खतच हवं. म्हणूनच पितांबरी गोमय सेंद्रिय खत, देशी गाईच्या शेणापासून निर्मित, सेंद्रिय प्रमाणपत्रासहित, जे पीक बी वाढवतं आणि जमीन बी राखतं. पितांबरी गोमय, देशी गाईचं सेंद्रिय खत.
नमस्कार, मी डॉक्टर संभाजी मस्के, संस्थापक अध्यक्ष, परिवर्तन समता पार्टी, महाराष्ट्र राज्य. आता सध्या महाराष्ट्रासह सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये युवकांसाठी, बेरोजगारांसाठी अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. सध्या नोकऱ्यांची खूप दुरावस्था झालेली आहे. मुलं सुशिक्षित झालेली आहेत, परंतु नोकऱ्या नसल्यामुळं, उद्योगधंद्यामध्ये वाव नसल्यामुळं आणि अदानी अंबानीसारख्या मोठ्या लोकांकडे हे व्यवसाय असल्यामुळं बेकारीची संख्या वाढलेली आहे. अशा बेकार तरुणांना टार्गेट करून सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये मुंबई कल्याण नावाचा मटका हा मोठ्या प- प्रमाणात घेतला जात आहे, ज्यामध्ये तरुण पिढी होरपळली जात आहे, कामगार श्रमिक मंडळी याच्यामध्ये होरपळली जात आहे, त्यांच्या घराची राख रांगोळी होत आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार हे बुकीवाले, एजंट, पोलीस अधिकारी आणि वसूलदार आहेत. त्यामुळे सोलापूर शहरामध्ये तरुणाईला वाम मार्गाला घेऊन जाणं आणि सोलापूर उद्ध्वस्त करण्याला हे लोक कारणीभूत आहेत. तर एक तारखेपासून, एक जुलैपासून मी जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर या ठिकाणी बेमुदत चक्री उपोषण करत आहे. माझा उद्देश एवढाच आहे की सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये जर हे अवैध मटका पद्धत जर बंद झाली तर तरुणांकडे जे काही दोन चार सेव्हिंगचे पैसे असतील ते वाचतील आणि ते छोटे मोठे उद्योगधंदे सुरू करून स्वयंपूर्ण होतील, हाच माझा उद्देश आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांना माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे, तसेच एस पी आणि सी पी साहेबांनी विनंती आहे की आपण लवकरात लवकर अशा बुकिंगवर, एजंटावर आणि वसूलदारावर कारवाई करावी आणि सोलापूर हे मटकामुक्त करावं. धन्यवाद.